गड आला पण सिंह गेला अशी काहीशी परिस्थिती मुंबईमधील ठाकरेंच्या शिवसेनेची झाली असावी असं बोललं जात आहे. मुंबईमध्ये महाविकास आघाडी एकूण सहा जागांवर लढत होती. त्यामधील तीन जागांवर ठाकरेंची शिवसेना विजयी झाली असून काँग्रेस एक जागेवर विजयी झाले आहे. तर एका जागेवर भाजपचे पियुष गोयल तर एका जागेवर शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र वायकर अटीतटीच्या लढतीत विजयी झाले आहेत. मुंबईचा गड आणि मुंबई कोणाची हे या निकालाने स्पष्ट झालं असलं तरी कीर्तिकरांच्या पराभवाची रुखरुख समस्त मुंबईकरांना लागली आहे. अत्यंत नाट्यमय रूपात हा सर्वच प्रकार घडून येत होता. सकाळपासूनच कीर्तिकर काही वेळेला आघाडीवर होते तर काही वेळेला रवींद्र वायकर आघाडीवर होते. अखेरच्या फेरीनंतर कीर्तिकर विजयी हे जाहीर होताच रवींद्र वायकर यांच्या पदाधिकाऱ्यांनी फेर मतमोजणीची मागणी केली होती. त्यामध्ये अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी अमोल कीर्तिकरांचा पराभव झाला होता. त्यानंतर पुन्हा वायकरांच्या विजयाला आव्हान देत अमोल कीर्तिकर यांच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा मतमोजणी करण्याची विनंती निवडणूक अधिकाऱ्यांना केल्यानंतर अखेर रवींद्र वायकर हे अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झाले आहेत. अत्यंत चुरशीची लढत ही मुंबईमध्ये पाहायला मिळाली. आपले साहेब आले, आपले साहेब गेले अशाच काहीशा चर्चा निकाल लागत असणाऱ्या परिसरात पाहायला आणि ऐकायला मिळत असाव्यात असं बोललं जात आहे. अखेर वायकरांना निसटता विजय मिळालाच आणि त्यांनी बाजी मारली. परंतु या सगळ्यात ही जागा जरी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळाली असली तरी मुंबईचा गड राखण्यात उद्धव ठाकरे यांना यश आले असून हे निकाल मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत. त्यामुळे अशी ही चर्चा होताना दिसत आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीत कदाचित ठाकरेंची मशाल ही एक हाती सत्ता आणू शकते. आता यात जर तरच्या गोष्टी आहेत, परंतु आत्ताच्या निकालावर बोलायचं झालं तर मुंबईचा राजा उद्धव ठाकरेच.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.